लक्ष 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 लक्ष.
महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले शौर्यवाडा आता नाशिकमध्ये, 10व्या शाखेचं उद्घाटन संपन्न. महाराष्ट्रात आपल्या खास मराठमोळ्या स्वादासाठी प्रसिद्ध असलेले हॉटेल शौर्यवाडा आता नाशिकमध्ये दाखल झालं आहे. गुरुवारी दिनांक 3 जुलै 2025 रोजी या 10व्या शाखेचं भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. सातपूर परिसरातील पप्या नर्सरी समोर कुबेर स्वामी पेट्रोल पंपाजवळ ही नवी शाखा सुरू झाली असून नाशिककरांना आता त्यांच्या शहरातच शौर्यवाड्याच्या दर्जेदार व पारंपरिक जेवणाचा आनंद घेता येणार आहे. उद्घाटन समारंभ डॉक्टर शेफालीताई समीर भुजबळ, उद्योजक शुभम पवार आणि संस्थापक विकास नाना हांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी सातपूरमधील ग्रामस्थ, ग्राहक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या शाखेच्या यशस्वी स्थापनेत आर्किटेक्ट पंकज पुंड, संजय शामराव भंदुरे आणि भंदुरे बंधू यांचे मोलाचे योगदान लाभल्याची माहिती संस्थापक हांडे यांनी दिली. शौर्यवाडाच्या या शाखेत मटण रान, चिकन रान, मटण व चिकन थाळी तसेच पंजाबी, तंदूर, चायनीज अशा विविध स्वादांची रेलचेल असणार आहे. याशिवाय व्हेज व नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारांसाठी सुसज्ज AC dining hall उपलब्ध आहे. नाशिकमधील ही शौर्यवाड्याची पहिली शाखा असून महाराष्ट्रात एकूण 10 शाखा कार्यरत आहेत. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या पदार्थाची चव चाखता येईल.
नमस्कार नाशिककर, आपली 10वी शाखा हॉटेल शौर्यवाडाची ही नाशिकमध्ये पहिलीच शाखा चालू होत आहे. आणि जसं आत्तापर्यंत तुम्ही मला इंस्टाग्राम, फेसबुकवरती, यूट्यूबवरती पाहत आहे, त्याच पद्धतीने जसं मला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जसं तुम्ही सपोर्ट केलेला आहे, तसंच सपोर्ट मला याही नाशिकमध्ये तुम्ही सपोर्ट करावा असं मला खूप मनापासून असं वाटत आहे. आपल्या हॉटेलची स्पेशालिटी तर तुम्हाला माहीतच आहे, आपलं मटण रान, चिकन रान आणि चुलीवरची थाळी. त्याच्यानंतर आपण आता मल्टी क्युझनचंही खूप चांगल्या डिशेस घेऊन आलेलो आहेत. शाही मटण रान की शान आणि अजून महाराष्ट्रीयन गोष्टी पण यामध्ये खूप भरपूर आहेत. प्युअर व्हेजसाठी पण आपल्याकडं भरपूर डिशेस आहेत. तर नाशिककरांनी आमच्या या हॉटेलला खूप खूप भरभरून प्रेम द्यावं. तसेच आपल्या इथं इंडियन, चायनीज, तंदूर खूप सुंदर चांगल्या पद्धतीने मिळतं आणि आपल्या या हॉटेल शौर्यवाडाला तुम्ही एकदा व्हिजिट करा. धन्यवाद.
नॉनव्हेज रान म्हणजे नॉनव्हेजमध्ये रान, चिकन रान आणि मटन रानसाठी स्पेशलिस्ट आहे. तर बऱ्याच दिवसापासून आमचं हे स्वप्न होतं का हा ब्रँड आपल्याला आपल्या इकडे आणायचा आहे, नाशिककरांसाठी आणायचा आहे, त्यांना पण नाशिककरांना पण ही चव आपली द्यायची आहे. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना इकडे आमंत्रण दिलं आणि त्यांनी आमच्या आमंत्रणाला स्वीकार करून अशी ही भव्य शाखा आम्हाला ओपन करायची संधी दिली. तर सर्वात प्रथम मी नानांचा धन्यवाद करतो आणि आमचे बंधुरे परिवार आणि हंडे परिवार, शौर्यवाड्याची पूर्ण टीम त्यांना शुभेच्छा देतो.
उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचे हार्दिक स्वागत आणि सर्व जगात भारी दिसत आहे. पहिले तर तुम्हा सर्वांसाठी जोरदार टाळ्या. का वेळात वेळ काढून सर्व इथं आले. तसं पाहायला गेलं तर प्रमुख उपस्थिती म्हणून मला इथं बोलवलेलं आहे, पण पहिल्यांदा मी माझ्याच हॉटेलात प्रमुख उपस्थिती म्हणून आलेलो आहे. कारण विकास नानाचं हॉटेल म्हणजे माझंच हॉटेल. आमच्या मैत्रीला जवळपास 6-8 महिने झाले नाना, जास्त वेळ नाही झालेला आहे. पण मग मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस हे कोणाला म्हणायचं असेल तर आमच्या नानांना. पुण्यात तर त्यांनी राडा घातलाच होता आणि नाशिकमध्ये शौर्यवाडाची अत्यंत गरज होती. तर सर्वप्रथम तर मी संपूर्ण नाशिककरांना हीच विनंती करत का माझ्या भावाला शौर्यवाडाला खूप सपोर्ट करा, शेअर करा आणि जसे आजपर्यंत the phone रूमला साथ दिलेली, तुमच्यामुळं आज the phone room आहे, आमचा पेज आहे, इंस्टाग्राम आहे, तसंच नानाला देखील नाशिकमध्ये तुम्ही सपोर्ट करा. आणि तसेच उपस्थित मान्यवर माझे गुरुवर्य व जमलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवारास मी नतमस्तक होऊन आदरपूर्वक नमस्कार करतो. नानांचं जर बघितलं तर नाना एक 4-6 महिन्यापासूनच इंस्टाग्रामवरती मार्केटिंग करायला लागले होते, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती. त्याच्या पहिले नानांनी जे साम्राज्य उभं केलं होतं ते शून्यातून पूर्ण साम्राज्य उभं केलं होतं. आता आमच्यासारख्यांनी समजा इंस्टाग्रामवरती मार्केटिंग करून व्हिडिओ टाकून म्हणजे कस्टमरपर्यंत पोहोचलोय, पण मग नानांच्या टायमाला तर इंस्टाग्राम जास्त हे नव्हतं, पण सोशल मीडिया वगैरे तेव्हा सुद्धा नानांकडे वेटिंग असायची आणि ते आम्हाला माहिती आहे, आम्ही पहिल्यापासून बघायचो. आणि आता तर इंस्टाग्रामवरती नाना आलेले म्हणजे विषयच येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी नानाला विचारलं किचन बघितल्यावरती का व्हेज आहे ना, कारण मी माळकरी आहे आणि माझ्या खाण्याची सोय पहिले मी बघेल. तर मग व्हेज नॉन व्हेज दोन्हीसाठी नानांनी सोय केलेली, तर सर्वांनी उपस्थिती द्यायचीच आहे इथं, मित्रांसोबत परिवारासोबत इथं यायचं आहे आणि आम्हा मराठी माणसाला असाच सपोर्ट करायचा आहे. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.